स्वतःपुरतं पिकावं आणि सरकारला नीट करावं असं करण्याची वेळ आलेली आहे. मित्र, आता तुम्ही कृती करण्याची वेळ आलेली आहे.
दिवाळी गेली आणि ते माता भगिनी म्हणत होते, इळा पिळा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे, पण या बळीचे राज्य येणार नाही. या आंधळ्या सरकारने, वामन रूपी सरकारने सरकारच्या छाताडावर पाय देऊन त्यांना जमिनी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
चोपडा तालुका आणि यावल तालुका वगळला, आधी घेतला आणि दोनच तासात काहीतरी जादूची कांडी फिरली आणि त्यांनी वगळला. आजच्या परिस्थितीला जे तालुके ज्यांनी जिल्ह्यातले समाविष्ट केले त्यांच्यामधली सरासरी जेवढा पाऊस पाहिजे तेवढा पाऊस पडला. कमी आहे तर चोपड्यापेक्षा कमी वाला आहे त्यांना मिळाला, जास्त आहे तर त्यांना, म्हणजे 82 वाला mm पाऊस पडलेला रावेर आहे आणि 81 वाला यावल नाही. 70 वाला चोपडा सोडला, 73 वाला धरणगाव घेतला. कोणते काय कायदे नियम वापरले याला माहीत नाही, परंतु चोपडा आणि यावल तालुक्याला कोणी वाली नाही, येथे कोणी मंत्री नाही. कारण आता मंत्री हे फक्त तालुक्यांपुरते मतदारसंघांपुरते मर्यादित राहिलेले आहेत. मंत्री एक शब्द बोलत नाही, रस्त्यांवर बोलतात, पुलावर बोलतात. पुलावर बोलून काय फायदा भाऊ आमना? लोकांच्या नुकसानीवर बोला. सरकार जर जाणीवपूर्वक राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्यांना विरोधी दिलो.